नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण गेलो होतो Panvel मध्ये सगळ्यात प्राचीन मंदिरामध्ये, 800 वर्षापूर्वीचं मंदिर आहे गळसुंदे या ठिकाणी, ज्याला सिद्धेश्वर शिवमंदिर असं सुद्धा म्हणतात. सो त्या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी गेल्यावरती जास्त आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटलं नाही, कारण तिकडे व्हिडिओज आणि फोटोज अलाउड नव्हते. सो आम्ही जस्ट जाऊन व्हिजिट करून डोळ्यामध्ये त्याच्या खूप साऱ्या फोटोज व्हिडिओज कॅप्चर करून आलो आहे. सो ठीक आहे, तुम्ही ब्लॉग बघा आणि ब्लॉगमध्ये बघा, पण जास्त कॅप्चर करता आलं नाही तुम्हाला शेवटला कळेल. हे आकुर्ली आहे ना रे?
पागल आहे का? आकुर्ली इथे कुठं आली?
आकुर्ली.
आकुर्ली नाही, सॉरी, उसरली उसरली.
हे तिकडे हे उसरली आहे.
हॅलो गाईज, हे देखो शेमडी. तर आमचा अचानक भयानक असा प्लॅन झालेला आहे. कुठे चाललोय आपण? कुठं तरी चाललोय. तर आम्ही आत्ता चाललोय शिवमंदिराला चाललोय ना आपण. अचानक भयानक आमचा असा प्लॅन झालेला आहे आणि तिघं आणि आमचा एक मित्र तिकडे पळसपाला थांबलाय, त्याला तर आम्ही रिसिव्ह करणार आहे आणि पुढे जाणार आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि ब्लॉगची मजा घ्या. जबरदस्त असं ऊन आहे आणि हिने मागे हा ऊन प्लस थंडी
ऊन असून थंडी आहे.
आणि दोघांनी पण कव्हर केलंय आणि मी असं चाललोय.
असा प्लॅन होता की सकाळी उठून जायचं. हे लोक फक्त बोलतात पण थंडीत येत नाही.
मग भाई एवढी थंडी होती, कोण होती सकाळ सकाळी?
आणि यांना फिरायचंय, यांना ब्लॉक करायचंय, महाराजांना ब्लॉक करायचंय.
उन्हामध्ये कसं थंडी पण वाजते, ऊन पण वाजते. अचानक भयानक किती मस्त एकदम चकाचक. आता आम्ही उसरलीमधून बाहेर निघालो. हा NH4 highway, या साईडला Panvel आणि या साईडला पळस्पे. सो हा NH4 highway आहे आणि आता आपण इकडून जाणार आहे.
हे तुला पण घेतलाय विदाउट मिशी.
हा आमचा तिसरा, अरे घाणेरडे, हा आमचा अजून एक पार्टनर, त्याने सांगितले हेल्मेट आणायला. ते आलू घे, आलू घे, आलू घे. मी सुद्धा हे हेल्मेट घातलंय. असे हेल्मेट तुम्हाला बघायला भेटेल कॉमन मध्ये. हे बघा, बाजूवाल्याने पण हेच हेल्मेट घातले. कसं आहे?
म्हणजे कसे असतील ना, लोकेशन दिलंय पोरींचं असंच असतं, एक लोकेशन दिलंय बघायला, ते पण धड सांगता येत नाही.
लोकेशन बघायला सांगितले तरी.
आता आम्ही बरोबर आलो, ते माग कुठं अडकले. अरे दळ भद्रांनो, 100% त्या पोलीसवाल्याने थांबवलं असता. आता नाही का, आता टर्न मारला बा आपण, माझी गाडी असते ना 100% थांबवलं असतं पोलीसवाल्याने.
हे लोक पण निघाले असते.
निघाले असते, थांबले ना. नॉन सेन्स. आता एक हनुमानाची सुंदर अशी मूर्ती आम्हाला दिसली, पण ती फोनमध्ये कॅप्चर करता आली नाही आम्हाला. जेव्हा आम्ही परत रिटर्न जाऊ ना तेव्हा तुम्हाला ती नक्की दाखवू. सुंदर अशी मूर्ती होती हनुमानाची. आता कोणतं तरी गाव आलंय, नारपोली. ओके, नारपोली.
पावसात एक भारी रस्ता आहे. एक नंबर रस्ता आहे. पावसात अजून एक नंबर.
आतल्या रस्त्याने आलोय, तर हा रोड चाललाय मंदिराजवळ. ए मॅपवाली, नीट मॅप सांग बाई, हे वेगळं मंदिर दिसतंय मला. वही है, यही है वह.
अभी देके जाएगा क्या?
मी तुला काय बोलतोय, तुला एक कामच दिलेलं, एकच काम दिलेलं आहे निकिता, मॅप सांगायचं, ते पण तू व्यवस्थित सांगू शकत नाही. तुझा काय उपयोग काय?
मेरा उपयोग बहुत है.
हा, तुझा उपयोग काय? एवढं चांगलं काम तुला दिलं, एक साधं काम होतं.
और मैंने इतना अच्छे से मैप बताया है इसको, पर इसने इसको पता नहीं है और ये गाड़ी चलाने था पहली बात.
हा, तो डायरेक्शन दे रहा था ना मैं. नॉन सेन्स. आले झोपत न उठून पारुशी.
म्हणजे
गाईज मैं कैसे दिख रहा हूँ? तर तुम्ही बघू शकता आता आपण आलोय, मस्त व्ह्यू आहे असं बघायला गेलं तर. नदी आहे. चायला गॉगल बिगल मी आणले माझ्यासाठी, घालून तर दुसरेच लोक फिरतात. स्पेशली हे
किसी ने इसका गॉगल नहीं पहना है, ये मेरा खुद का चश्मा है.
मागातपासून काय घातलेलं?
कुछ भी नहीं पहना था, झूठ बोलता है झूठ.
तर मित्रांनो, आपण आहे ना जाऊन आलो त्या मंदिरात, पण त्या मंदिरमध्ये ना एक्सप्लोअर करायला काय भेटलं नाही आपल्याला. व्हिडिओज काढायला मनाई गेली आणि ते जे काका होते त्यांनी खूप सारी आपल्याला माहिती पण दिली, पण त्यांनी व्हिडिओ शूटिंग आपल्याला जास्त करून दिलं नाही. त्यामुळे या ब्लॉगमध्ये ना म्हणजे जास्त करून काय याला सांगता झालं नाही. बेसिकली मंदिरामध्ये एंटर केल्यावरती ना राईट साईडला आहे ना हनुमंतरायाची मस्त अशी मूर्ती होती आणि त्याच्याच बाजूला राम लक्ष्मण सीता यांचीसुद्धा मूर्ती होती. त्यानंतर जेव्हा मंदिरामध्ये आपण एंटर करतो मेन मंदिरामध्ये, तर खूप मस्त गाभारा होता, एकदम शांतता होती. प्राचीन काळातलं मंदिर आहे, 700-800 वर्षापूर्वीचं ते जुनं मंदिर आहे. नक्षीकाम एवढं सुंदर होतं, खूप छान. आणि आतमध्ये गेल्यावरती आतमध्ये मंदिरातला गाभारा एवढा शांततेचा होता ना, म्हणजे जाम भारी. त्या मंदिरावरती जे काही नक्षीकाम केलं होतं ना ते सुद्धा एकदम क्वालिटी होतं. जुन्या काळातलं असतं ना एकदम प्राचीन मंदिर. जेव्हा आपण मेन पिंडीच्या गाभाऱ्यामध्ये जेव्हा जातो, मेन पिंडीजवळ जेव्हा आपण जातो तेव्हा विदाऊट शर्ट जायचं असतं जेंट्स लोकांनी, म्हणजे पुरुषांनी विदाऊट कपड्यांचं तिकडे जायचं असतं, फक्त शर्ट वगैरे काढून जायचं असतं. लेडीजला आतमध्ये जायला अलाउड नाही आहे. कारण आम्ही त्या काकांना विचारलं की असं का, तर ते काका बोलले की म्हणजे ही बाकीच्यांसारखी ही पिंड नाही आहे की स्थापित केलेली, ही पूर्वीपासूनची म्हणजे ओरिजिनल. आतमध्ये भरपूर एक 4-5 मुलं विदाऊट शर्ट, त्यांनी एवढी भारी पिंड सजवलेली ना मित्रांनो, एक नंबर. इतकी इच्छा होती ना त्याचे फोटोज काढावे किंवा त्याचं डोळ्यात मी एवढं कॅप्चर करून ठेवलं ना, तुम्हाला काय सांगू, एक नंबर होतं. मस्त त्यांनी फुलं वगैरे पिंडीजवळ ठेवली होती. एकदम सजावट एक नंबर केली होती. इथं 4-5 मुलं मिळून करत होती. त्याची ॲक्च्युली त्यांची पूजा करणार होते ते लोकं. ते किती छान होतं ना, मी तुम्हाला नाही एक्सप्लेन करू शकत. मस्त सजवलेली पिंड. सो ते कॅप्चर करायचं राहून गेलं, पण ठीक आहे, नेक्स्ट टाईम होईल, एवढा काही विषय नाही. पण बाहेर स्पष्ट शब्दामध्ये लिहिलं होतं की इथे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी काही अलाउड नाही आहे. व्हिडिओ कॅप्चर करण्यासारख्या गोष्टी होत्या, पण नाही भेटल्या ते काढायला. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही सांगू शकलो नाही, पण मी नेक्स्ट टाईम परत जाणार, परत तिकडच्या खूप चांगल्या चांगल्या गोष्टी मी एक्सप्लोअर करणार आणि तुम्हाला नक्की दाखवणार. सोमवार असल्यामुळे कसं झालं मित्रांनो की तिथे कोणतरी एक व्यक्ती असेल मंदिरामध्ये असं मला वाटते. आणि टायमिंग पण 12:30पर्यंत होतं. 12:30 नंतर कोणालाही आतमध्ये परमिशन नसते. सो आम्ही काठावरती पोहोचलो आणि हा अनएक्सपेक्टेड प्लॅन होता. तर मित्रांचा कॉल आला, भाई जायचं आहे आपल्याला. आदल्या दिवशी फक्त जस्ट मी बोललेलो की आपण तिकडे जाऊया काय फिरायचा, कुठे ते प्लॅन होत होता. सो आमचं सकाळपर्यंत काय प्लॅन होता, अचानक मित्राचा कॉल आला, भाई 10 वाजता आपण जाऊया, 10 10:30 वाजता निघूया. तर निघता निघता आम्हाला 11 11:30 वाजले आणि आम्ही अर्ध्या पाऊण तासामध्ये पोचलो. जवळच लोकेशन आहे त्यामुळे आम्ही पोचलो, पण 12:30ला 15 मिनटं वगैरे कमी असतानाच पोचलो. आणि ते काका पण बोलत होते की पटकन तुम्ही तुमचं काय असेल ते दर्शन वगैरे घ्या, व्हिडिओ वगैरे काढू नका, नाहीतर मग त्यांनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आम्हाला. आणि त्यामुळं मग जास्त एक्सप्लोर करता आलं नाही, कारण त्यांचंसुद्धा बरोबर आहे, काही रूल्स अँड रेग्युलेशन असतात ते आपण फॉलो करावे लागतात. पण नेक्स्ट टाईम मी थोडं प्रयत्न करेन की थोडं मंदिर थोडं एक्सप्लोअर करण्याचं, कारण खूप छान मंदिर आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. सो काय या ब्लॉगमध्ये ट्रॅव्हलिंगमध्ये खूप मजा आली. ट्रॅव्हलिंगमध्ये आम्ही जाम मस्ती वगैरे केली, पण थोडं मला मंदिर दाखवायचं होतं. मी फर्स्ट टाईम गेलेलो, नेक्स्ट टाईम मी पुन्हा जाणार आहे आणि तुमच्यासाठी ती छान अशी व्हिडिओ शूट करेन मी त्या ठिकाणी. आता बघू त्यावेळी काय होतं आहे, त्यावेळेचा पण एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगेन. पण छान होतं मंदिर, खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Thank you.